राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पती पत्नीच्या रिलेशन संबंधी आज आपल्याला ब- थोडीच काटून बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी हत्या झाली, या जो मर्डर झाला आहे त्याची संबंध त्याचा संबंध ह्या पती पत्नीच्या शरीर संबंधाशी कसा आहे तुम्हाला मी थोडं इसकाटून सांगतो. घटना ताजी आहे, एक दहा दिवसापूर्वीची, तेरा मे रोजी घडलेली. काय विषय, आपला यवतमाळ यवतमाळ जिल्हा आणि लोहारा पोलीस स्टेशनच्या अंतर्गतला हा विषय आहे. किरण देशमुख शिक्षक आहे, शाळा सरकारी नाही, शाळा ती नाही का आता नवीन त्या आपलं उकांडा आहे ना, उकांडा, त्याच्यावर कुत्री समजा मुतली असं म्हणतात भाऊ, उकांड्या कुत्री मुतल्यावर ती येतं भूछत्र, तशा शाळांचं पेवर फुटलं. हा एक बिझनेस आहे, लक्षात घ्या, हा पैशावाल्याचा बिझनेस आहे. English medium school, multi speciality hospital, काय खरं नसतं. हा शिक्षण त्याचा दर्जा आहे, पण तिथं टाकल्यावर माझा पोरगा लय मोठा होणार आहे असं नसतं, I S I P S होणार आहे असं नसतं. ज्याची परिस्थिती नाही त्यांनी कर्ज काढून अशा प्रकारचं शिक्षण काय घेण्याचा प्रयत्न करू नका. हा सगळ्याच शाळा वाईट नाही, पण त्यांची गुणवत्ता काय, पण लई शाळा झाल्यात आता, आणि बऱ्याच जणांचा पैसेवाल्यांचा किंवा राजकारण्यांचा जसा त्यांच्याशी संबंधित आहेत त्या पाहुणं रावळं असं तसं असून द्या, त्यांना बी कमवायचा. आता कसं आहे, ज्याला टक्कल त्याला अक्कल, त्यांना कमवू द्या काय कमवायची ती. पण अशा प्रकारचं स्कूल आहे, शाळा आहे, आणि त्या शाळेवर हा शिक्षक आहे. त्या शाळेची मुख्याध्यापिका आहे, वय वर्ष तेवीस, नवीन लागलेली, म्हणजे कामाला लागलेली. तिचं वय तिचं तेवीस वर्ष वय, प्राची नावे असू द्या. आता विषय असा झाला, ती हेडमास्तर हा शिक्षक, ती शिक्षकी पेशा असा आहे की शिक्षक आणि डॉक्टर ही देवतुल्य माणसं आहेत. तुम्हाला ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. आईबाबा पोराला जर मध्ये त्यात लहान मोठा होतात, आईवडिलापेक्षा जास्त वेळ मुलगा मुलगी ही शिक्षकांच्या ताब्यात असते. त्याच्यामुळं संस्कार पिढी घडवण्याचं काम शिक्षक चांगल्या प्रकारे करतात. पण आजकाल काय झाले, त्यातले काही बिघडायला लागल्यात, सगळे नाही, काही काही अंश. प्रत्येकाला आपलं पर्सनल लाईफ असतं, शाळेच्या टायमात तर नाही ना काय करीत असा विषय असतो. आणि मग ही जी कलियुग आहे ह्याच्यातला जे अनेक व्यसनं आहेत, नाद आहेत, ह्या नादातला एक नाद बिगर नादाचा माणूसच गावा नाही मला.
ह्याच्यातला एक नाद ह्या शिक्षकाला किरणला होता. असून द्या, तो काय होता बघा आता, पण जाखरीत होता, जाखरीत. त्या ज्या ठिकाणी तो शाळेला होता ना, त्याचे जीवाभावाचे तीन मित्र होते. जीवाभावाचे कशाला म्हणायचं, एक खांब्या घ्यायचा, ती तीन अधिक हा एक, चौघांनी एकदम सारखा लेवलमध्ये हाणायचा. एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी एम एल गेली. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाचे सुख दुःख, म्हणजे असं म्हणतात की पेताळासारखी मैत्री नाही, ती खरं आहे. एकमेकाला तेवढं अंधार पडायला लागला, सूर्य बुडाला की लगेच ध्यान होणार. बार पण फिक्स त्यांचं ठरलेलं, जागा फिक्स, खिडकी फिक्स, सगळं फिक्स. गपचिप कावा तरी चुटका हाणायची ते. आता काय झालं, ही शिक्षिका आणि हा शिक्षक, आपले मुख्याध्यापिका, तिला आतून मनातून हा आवडला, ह्याला ती आवडली. ओळख एकाच शाळेत म्हणल्यावर ती त्याला असं जाणवलं की बाबा काहीतरी काम, ही फाईल दाखवा, ती फाईल दाखवा, देशमुख सर देशमुख सर सारखी म्हणायची ती. ह्याला थोडं बरं वाटायचं की बाकी शिक्षण शिक्षकांपेक्षा मॅडमपेक्षा मला थोडं जास्त प्राधान्य आहे, जास्त बोलणं आहे, संपर्क आहे. मग ह्यांनी एक दिवस मागणी घातल्या. तर ती शिक्षक ती काय रस्त्यावर टपोरी पोरगं नाही, तवा I love you मैत्री बगैर जी नाही सकता असं नसतं त्यांचं. ती कसं असतं की तुमची काही हरकत नसेल, तुमच्या आईवडिलांना भेटू का? शिक्षक हुशार, इंजिनियर हुशार, ध्यानात ठेवा. म्हणजे कशासाठी? तुमचा हात मागण्यासाठी. अशा प्रकारची त्याला म्हणतात मागणी घालणे लग्नाची. आणि ते लोक एवढे हुशार असतात, तर जे जगाला शिकवतात ते किती हुशार राहते ना. असंही येस म्हणली तर आहे, नाही म्हणली तर जाऊन दे गाडी, आपलं दुसरीकडे बघा. तिला डोक्याला ताण करून घेत नाही. तिने पण स्माईल दिली, त्या स्माईलमध्येच होकार आला. म्हणली विचारायचं काय त्याच्यात, मी माझी जर अनुकूलता असेल तर काहीच अडचण नाही, I agree. ती इंग्रजी शिक्षक अवघड असतात त्यांचं, ती इंग्रजी शब्दसुद्धा मला येतात कधी कधी. I agree म्हणले हॉटेलमध्ये भेटणं चा चालू झालं. कॉफी पुरतं बरं का, तुमच्या डोक्यात काही येऊन देऊ नका लगेच. हां, ती चालू झालं एकमेकाची देवाणघेवाण. त्या शिक्षिकेला हेडमास्तरीन बाई होती प्राची, तिला असं वाटलं की हा किरण माझ्यासाठी योग्य आहे, अनुरूप आहे, चांगला आहे आणि आमचा पेशा एक आहे, पैसे मिळतात आणि आमचं पुढचा संसार बा सुखी होईल. माणूस इथंच फसतो, ध्यानात ठेवा. <clears throat> पोरीने पोरगा बघताना किंवा एखाद्या स्त्रीने नवरा बघताना ते विचार करताना ती फक्त थिंकिंग आहे ना आपलं जे हे पॉझिटिव्ह करते, हे असं नाही करायचं कधी. सो फेर विचार करा, त्याच्या निगेटिव्ह बाजू काय ह्या सुद्धा तपासून पाहायच्या. आणि एकदा झालं ना ॲडजस्टमेंट करावं लागतं. दोन पावलं तिन्ही मागं सारखायचं, दोन पावलं ह्याने मागं सारखायचं, प्रपंच चांगलं होणार. पोरं तर काय खेळता खेळता होत्यात सहज, त्याचा काही विषय नाही. पण एकमेकाची मनं जुळणं, एकमेकाचं रिस्पेक्ट करणं, आदर करणं हे महत्त्वाचं. नंतर लग्न तुटायला लागलेत. आणि लग्नाचा विषय असा आहे, आत्ता जी पिढी चालू आहे अजून लयत लय माझ्या हिशोबाने एक पंधरा वर्षपर्यंत, पंधरा ते जास्तीत जास्त वीस वर्ष, दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लग्न होईल. दोन हजार पन्नासला लग्न हा प्रकारच राहणार नाही, लक्षात घ्या. आपण बघाय ना, ही एक आनंदाची गोष्ट आहे त्यावेळेस. पण आता तुम्ही आता तुमची मुलं, तुमचे नातू यांचं लग्न होणार नाही. एक नवीन सिस्टीम अवेलेबल होणार आहे मार्केटमध्ये. फोन, मी हे झालेलं आहे, सिंगल आहे, चार महिने सहा महिने वर्ष. जे परदेशात चालतं की बारा बारा पंधरा पंधरा जणांच्या बरोबर लिव्हिंगमध्ये राहणे हा प्रकार चालू होणार. ते पोर कोणाचं आहे हे सायन्स सांगणार, ते काय कोणी सांगायची गरज नाही. अशा प्रकार चालू होणार. कटळा आला की सोडला, आणि त्याचं बी टेन्शन नाही. ती त्यांनी म्हणायचं नाही, त्यांनी लगेच वार करायचे नाही. त्यांनी काय म्हणायचं, सोडलं ना ठीक आहे मी दुसरी बघतो, लगेच मोबाईलमध्ये त्याला दुसरी अवेलेबल होणार. असल्या प्रकारचं संस्कृती पूर्ण. आणि हिंदू जे सनातनी हिंदू म्हणतात की एक नंबरची संस्कृती जगाच्या पाठीवर अक्षरशः. हिंदू झालं, जैन झालं, एक नंबर. तर ह्यांची संस्कृतीचा ऱ्हास असा होणार आहे. त्याला योगदान तुमचं आमचं पण आहे. कसं संस्कार नाही, बिंबी दिसणारे बगला मोकळा करणारे जर जेव्हा कपडे आईच पोरीला घेऊन देते तेव्हा संस्काराचा विषय राहत नाही कुठं. हे आपले आपण सांगत, तुझ्या आईने ते केलं, तुझ्या आजींनी असे नि निम्म्या अर्धी बोंगळी फिरली होती का, हे विचार केलं पाहिजे थोडं. इथं फॅशनच्या नावाखाली जाऊन द्या मारू द्या. आता इथं बघा काय झालंय, हा जो प्राची आहे आणि ही किरण आहे ह्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आता काही टेन्शन नव्हतं ना, फक्त वेगवेगळे राहते, ते एकत्र राहायचं होतं. फ्लॅट घेतला भाड्याने, तिथं ते राहायला सुरुवात झाली. आता बायकोही विषय असा आहे की एक पुरुषाचं काही अंतरंग, मन, त्याच्या सवयी, त्या ए पासून झेडपर्यंत सगळं कोणाला माहीत नसतं, आईबापाला सुद्धा नसतं बरं का, पण बायकोला माहीत असतं. हा, तिच्या एक गोष्ट लक्षात आली महिन्या दोन महिन्यांनी की हा आता सुखाचे दिवस चार असतात, निघून गेले. तिच्या तिच्या शरीराचा आनंद यांनी घेतला, याचा शरीराचा आनंद तिने घेतला, आयुष्य काढायचं होतं. पण प्रॉब्लेम कुठं झाला बघा नेमका. हा सकाळच्या पारी सगळं उरकायचा, शाळेला जायचे दहा वाजता, दहा दहा वाजल्यापासून साधारण अडीच वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत शाळा झाली. तीन ते पाच सहापर्यंत हा घरात राहायचा, काय मोबाईल बघन, कुठं वाचन करीन, काय करीन, पण त्याचं लक्ष सारखं बाहेर असायचं. अंधार कवा पडतोय. एकदा दिवस मावळला, सात वाजल्या की हा मनाने स्कूटी चालू करायचा, ॲक्टिवा, फोनवर लगेच त्या तिघांना मित्र. डेली एक दिवस हे नाही खडा नाही, डेली त्या बारमध्ये तिथून एक खांब्या चौघांनी करता. आणि कसं असतं, ताकावाल्याला ताक कुणी पण देतं, तुम्हाला खरं सांगतो. कारवाल्याला कार कुणी देतं, त्याच्याकडे कार आहे त्याला, पण तुमच्याकडे मोटरसायकल आहे, तुम्ही कार मागायचा कोण देणार नाही. जग जगाची रीत अशी. ती त्या पठडीतले सगळे पाच पंचवीस हजार तीस हजार चाळीस हजार कमावणारे मित्र, मैत्रीसुद्धा बरोबरीच्यात होती बऱ्याच वेळा. नाही कर नसली करायची तर त्याचा बिल भरावं लागतं, असा विषय. गेले तिथं ते मस्तपैकी मस्त व्हायची एकदम एक नंबर. आली गाडी सात ते साडेनऊ हा टायमिंग यांचा बारचा ठरला. साडेनऊ दहा वाजता घरी यायचं. त्या बायकोने काय भाजी चपाती अमकं तमकं केलेलं असन, ती चपाती गरम करून द्यायची, यांनी ती गिळायची आणि झोपायचं. विषय असा आहे की त्या बायकोला वाटलं हा रोज जातोय, हा माझ्यापेक्षा दारूच्या आरी, दारूला जास्त बायको मानतोय. चुका दोन्ही एका हाताने टाळी वाजत नाही जगात. हा संध्याकाळची जी वेळ आहे तिला असं वाटायचं की मी सुखी स्वप्न, किती स्वप्न बघितली होती नवऱ्याच्या बाबतीत, की संध्याकाळी व्हावा, सांज सांज वेळेला मी मस्तपैकी फ्रेश व्हावा, चकाचक व्हावा, नवऱ्याने काहीतरी गजरा आणावा, किंवा त्यांनी नवीन लग्न आहे त्यांनी कमेंट करतो ना आपण, कमेंट हे सुद्धा लय म गरजेचं आहे. कमेंट म्हणजे यूट्यूबच्या नाहीत, आपलं कमेंट म्हणजे आपण काय बोलतो, बायकोच्या सौंदर्याची तारीफ, तुझा हा हे तुझं हे मला आवडतं, तुझं ते मला आवडतं. गवारीची भाजी जरी केली ना, त्याच्यात मीठ जरी जास्त पडलं, खराट लागली ना, वा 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 छान भाजी केली. पण मीठ आहे ना जास्त, मला मीठ जास्त आवडत नाही बरं का, का माहिती आहे का, मग तू छान केली पण मला का आवडत नाही, ब्लड प्रेशर होतो मिठामुळं. हां, आणि तू पण दक्षता घे, तुला पण माहिती आहे, असं थोडं ते समजून घ्यायचं गाड्यात. ही ॲडजस्टमेंट ज्याला जमली त्याचा परपंच टेकल्यात. हां, नाही तर काय तर त्यांच्या बाजूने आज काय होऊ शकतं. ह्या केसमध्ये काय झालं बघू, जो टाईम तिने वाटत गप्पा मारावा एकमेकाच्या सुखदुःखाच्या, त्यांनी माझ्या हातात हात घ्यावा, त्यांनी छान बोलावा, तिथं सा सांज वेळेत. त्याच्यानंतर नऊला शरीर संबंधाचा विषय येतो, नवरा बायको आहे त्याला काय फरक पडतोय, चर्चा असावा, संबंध चांगले असावात. हा वेळ आता कोणाचा मूड कधी असतो लय त्याच्यात लय गोतोडा आहे तुम्हाला सांगतो. हे जे नवरा बायकोचे रिलेशन आहेत ना, टायमिंगमध्ये टायमिंग म्हणजे कधी करायचे ह्याच्यात तुझा लय गोतोडा आहे. कोणाचं कोणाचं काय होईल काही सांगा, कोणी दुपारचीच असतात लय अवघड आहे, ती संध्याकाळची काही पाठ काही काय, हा असा विषय प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. पण ते एक नातं लय जवळचं असतं, क्लोज असतं. दोन स्त्री पुरुष एकत्र येणे फक्त जगाला दाखवण्यासाठी अजिबात एकत्र येऊ नका, लोकांसाठी प्रपंच करू नका. आपण स्वतःच्या पुरुषाने समजून घ्यायचं की बायको आपल्याला खरंच कळली का, आणि बायकोने समजून घ्यायचं की आपला नवरा आपल्याला कळला का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गड्याच्या पुरुषाच्या वाईट काळात जी बायको साथ देणार तिला कधी आयुष्यात विसरायचं नाही. वाईट बायको साथ देईन ती. आम्हाला आम्ही वेगळं निघालो होतो, माझं वैयक्तिक सांगतो, दोनशे रुपये देऊन वेगळं निघालो होतो, फक्त दोनशे. दोन नंबरचा धंदा करायचो मी, पेट्रोल विकायचं ते नाही का, पेट्रोल आपलं गावाचे शे दीडशे रुपये त्याच्यात काय लिटर मागं दहा रुपये राहायचे, पंपावून आणायचं आणि आपलं विकायचं मापानी. तर खायलाच काय नाही, धान्य नाही, काय नाही काय नाही. घरात बारडा होता, बारडा, तो बारडा काकवी होती. काकवी म्हणजे आमची गुळाची काकवी असते घरात खायला आपली गुराळावरची. त्या काकवी टाकून बायकोने आमच्या ती बराडा शिजावला, लक्षात घ्या. तो खाल्ला, पोरं होती बारीक बारीक, तो खाल्ला. पण म्हणले मागायचं नाही, थोडी अशी ही प्रापंचिक टच स्त्रीला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. हा, तिच्या आजारपणात नवऱ्याने सोडून द्यायचं नाही कधी तिला, सगळ्यात महत्त्वाचं. सुरेखा बोबडे केस आपण पाहिली, ती आजारी पडली, नवऱ्याने सोडून दिली, दुसरी केली. हा प्युअर नालायकपणा झाला, स्वार्थपणा झाला, ध्यानात ठेवा. असा विषय. मनाने जेवढे तुम्ही पती पत्नी एकत्र असाल तेवढंच. हा संबंध सेक्सचं काय कुत्रे बी कुत्र्याला लागत यात त्या चौका चौकांनी, नुसतं त्याच्यापुरतं मर्यादित न करावं तुम्ही. ह्या घटनेमध्ये त्या बाईला उणीव जाणवायला लागली, एक पोकळी तयार झाली तिच्या मनामध्ये, एक मर्डर कसा होतो ध्यानात ठेवा. पोकळी तयार झाली की मी जसं अपेक्षित होतं तसं काही घडत नाही. आणि मी तिला शंभर वेळा सांगून राहायची, दारू सोड, दारू सोड. सगळ्या बायांना माहिती दारू सुटते का, नाही सुटत. हा, दारू फक्त मनावर जर कंट्रोल असेल तरच सुटते. महिन्यानी पिणाराला मी लय मानतो. अख्खी दारू वाईट नाही, पिणारा वाईट आहे, दारू वाईट नाही. विषाणू येत नाही, विषाणू त्यांना पूर्ण मारण्याचं काम अल्कोहोल, सॅनिटायझर आठवा की काळ आपला सॅनिटायझर काय होतं, दारूच अल्कोहोलच होतं ते.
जो महिन्यातून एखाद्या वेळेस जर नाईन्टी घेत असेल ना तर त्याला वीस वीस तीस तीस वर्ष इंजेक्शन सुद्धा नाही घ्यावं लागत, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याचा अतिरेक हा वाईट आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लिव्हर खराब, ती सुजणार, ती पार मानगोट वाळून जाणार, बारीक होणार, खलास. काही कोणाला घेणं देणं नाही. तुमच्यापासून ज्याला आर्थिक फायदा आहे ते एवढे लोक दाव्याला येणार, मैतीला येणार काय. आणि तुमच्याकडून मुली बिली असेल लग्नाच्या तर मग तर लय जरा जास्तच येणार. आपलं कुठं जमतंय का, द्या आमच्या पोराला, असा विषय समाजाचा. समाज हा प्रत्येक नातेसंबंधात स्वार्थ बघतो. ह्या घटनेमध्ये ह्या बाईच्या, ह्या प्राचीच्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला. सांगून बी ऐका ना. आणि ती हेडमास्तर, ती शिकलेली, म्हणजे मला तरुण मुलांना ज्यांची लग्न व्हायचे त्यांना असं सांगायचे, तुम्हाला जी पत्नी मिळणार आहे आजकाल तर दोन हजार पंचवीसचा मेंदू कसा आहे हे तुम्ही लक्षात घ्या. ह्या बाईने निर्णय घेतला की याला ठेवायचाच नाही, पण परफेक्ट प्लॅनिंग करून मारायचा. परफेक्ट प्लॅनिंग कोणालाही जमत नाही मला सोडून, किंवा I S I P S अधिकाऱ्यांना सोडून. परफेक्ट म्हणता नावाचा विषय असतो एक, सी बी आयसुद्धा फेल. आता विषय असा आहे की या घटनेत मारायचं म्हणलेलं, ह्यांनी प्लॅनिंग काय केलं बघा. इंग्रजी शिकवणारा हेडमास्तर आहे बाई ही, ते तर दिमागात चालला बघा. एक्स वाय झेड ठिकाणवरून विष उपलब्ध केलं. आणि काय देवाने दुनिया बनवली तुम्हाला सांगतो, काही विष असेत, विष की बाब एक पंधरा मिनिटात वीस मिनिटात अर्ध्या तासात माणूस मरणार. काही विष असेत त्याला रंगही नाही, त्याला चवही नाही. पहिल्या गोठला कडू बिडू लागला तर माणूस म्हणतो, ए तू काय केले, कडू आहे, काही नाही, पण विष आहे भयंकर. त्यांनी असं प्लॅनिंग केलं, यू पी एस सीचा हेडमास्तर, ते यू पी एस सीचा मी फोकाट क्लास लावते म्हणली. सगळीकडे मोबाईलवर सांगितलं, ग्रुप तयार केला, पालकांना भेटली, पालकांना फोन केले त्यांच्या मुलांनी. त्यातली तीन मुलं अल्पवयीन, त्यांना इतकं क्लोज संबंध बनवलं. क्लोज म्हणजे बोंगळं व्हायचे नाहीत, क्लोज म्हणजे कसं की त्याची विचारपूस करणं, त्यांना पर्सनली लक्ष देणं, हे प्रॉब्लेम कसा ते असं सोडवायचं, हे कसं, या शब्दाचा अर्थ असा आहे, छान बोलणं बिलणं. पोरं अल्पवयीन आहेत, त्यांना काय ती गुरफटून गेली, मॅडम आपल्याला चांगलं हे करायचं, आपण काहीतरी मोठं होणार किंवा काय असा विषय. मॅडमसाठी पोरं काय करायला तयार, अशी तिघंजण तयार केली तिने. नवऱ्याला पे म्हणले, तू कचून पे, तुला कव्हा प्यायचा बंद करायचा, तुझं बुचन उघडायचा सुद्धा लायकीचा राहिला नाही पाहिजे, ही ताकद नाही त्याची. स्त्रीनी मनात आणलं तर काही करू शकते, पुरुष झाटी झाटीच्या पुढं ध्यानात ठेव. शिव कचून प्यायचं आपलं, ह्याच्यात काय नाही. तो काय कुठं ती शिवगाळ नाही, हानमार नाही, काय नाही, पण त्याची काय दारू सुटत नव्हती. असू द्या. तारीख उजाडली तेरा मे.
हा संध्याकाळी पिऊन आला, म्हणला चकना जास्त खाल्लाय, हेवी खाल्लाय, हां मला काय जेवायचं नाही. म्हणजे असं नका करू, उपाशीपोटी झोपू नका प्लीज, माझं एवढं तरी आहे का, मी तुम्हाला पेण्याला तरी आडवी येते का? नाही, माझं एक आहे का. म्हणजे काय, बदाम शेक करते, छान करते, मस्त करते, तेवढा ज्ञान झोपा निवांत. ठीक आहे ठीक आहे. बायको एवढी प्रेमाने पिऊन आल्यावर बोलते, मला नवरा थोडा खुश झाला. नियती सिग्नल देते, कॅच करायला शिका, जीव घालू नका. तिने लगेच बदाम शेक केला मस्तपैकी. बदाम शेक म्हणजे बदाम बारीक पीठ करून ते दूध बीध आटलेलं बिटलेलं स्ट्रॉंग असेल तर थोडं आईस्क्रीम बी टाकलं जातं, मस्त होतं बदाम शेक, चिक्कूचा शेक दिला, विष टाकून दिला. ह्यांनी पेले, झोपले. ध्यानात ठेवा, आपल्याला काय होतंय, आपल्याला काय जाणवतंय, हे माणूस सुदीव असाल तर त्याला कळेल ना. शक्यता काहीतरी दहा पाच टक्के राहील बा दवाखान्यात पोचला तर. पण ज्यावेळी दारूच्या आहारी असतो तेव्हा त्या नशेत असतो, संवेदना बोथट, लवकर कळत नाही. हा झोपलं, झोपीतच मेलं, ही जागीच. बघा, हिला साधारण एक दीड वाजता, एक वाजता तिने बघितलं, थंड शरीर पडलं होतं पूर्ण. गाड्याचा कार्यक्रम संपला होता त्या किरणचा. किरण देशमुख, देशमुख साहेब गेले वर. आता तिने या तिघांना फोन केला, मी फार प्रॉब्लेममध्ये आहे, मी तुमच्यासाठी जर काही तुमचं काही देणं लागत असेल किंवा मी तुम तुम्ही जर मला मानत असाल तर आत्ताच्या आत्ता इथं या तिघंजण. हां, फार महत्त्वाचा विषय आपल्याला मा- काम करायचं आहे. तिघंजण मोटरसायकलवर तिथं आली. मोटरसायकलवर तिथं आली, हिने काय केलं, आधी चादर असती त्या चादरीत ती बॉडी गुंडाळली. त्याच्यानंतर साड्या स्वतःच्या जुन्या दोन त्या त्याच्यात हे केलं, इकडे इकडे पिचुंडा मारला, म्हणजे आतमध्ये काही काही दिसत नव्हतं, पोरं घाबरू नये म्हणून. ती आली, ट्रिपल सीट आली एकाच मोटरसायकलवर. त्याला म्हणली काही करा, कसं करा, ॲडजस्ट करा. एकजण बसलं पार टाकीवर पेट्रोलच्या, ही बॉडी न्या, माझा नवरा आहे ह्याच्यात. घाबरात प्रश्न करा, ते पूर्ण पॅक होतं. आणि जा कुठं, चौसाळ्याच्या डोंगरावर जा, चौसाळ्या डोंगर फेमस आहे, आणि पेटून द्या. ते पेट्रोल दिलं, सगळं दिलं, ते गेले. तेरा मेच्या रात्री गेले, सव्वा दोन ते अडीचच्या आसपास ती बॉडी तिथं जंगलात आतमध्ये टाकली, पेटून दिली, माघारी आली, आपापल्या घरी गेले. बाईने मिसिंगची तक्रार सुद्धा नाही दिली, चौदाला पंधराला त्याला गर गरजेचं नाही दिली. शेवट सोळा तारखेला, म्हणजे आता तो बेपत्ता झालेला आहे. हिने काय केलं, त्याचा ते मोबाईल होता फोन, त्याच्यावर स्वतःला मेसेज पाठव, मित्रांना मेसेज पाठव, बाहेर आहे रे जरा, टाईप करून बघा दिमाग, बाहेर आहे रे जरा. आणि शाळेला क्लू स्कूल बिल करून आले. बाई काही करू शकते, स्कूल बिल सगळं ओके. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ह्या तिघांचा झाला.
ह्यांनी तिघं जण गलास भरायचे, पण एक क्वार्टर शिल्लकच राहायची बा. चौथा गलास त्या खुर्चीवर त्यांना त्यांचा मित्र दिसायचा. दिसायचा म्हणजे आईला कुठे गेला रे किरण्या, अरे कुठे गेला किरण्या, फोन लाव फोन लाव. पहिला दिवस काय मजा आहे ना, कारण चौघात फिटमिटाड होतं पेताडांचं, मजाच आहे ना त्यांना. कारण बेपत्ता आहे, फोनच लागा ना काय ना, काहीतरी संशयास्पद आहे बरं का. आणि पेल्यावर जरा डोकं जास्त चालतं. आपण काय करू, त्याची तक्रार दिली का बघू. बायकोला फोन केला, म्हणजे मी काय तक्रार दिली नाही, कुठेतरी बाहेर गेल्यात आणि काय द्यायचे, काय मिसिंग आहेत का तवा, असं आहे का तवा, ओढ ओढूची उत्तर दिली. मग पेताडाचा दिमाग लय भारी चालतं. मला पोलीस स्टेशन तक्रार करा, दाल में कुछ काला आहे असं नाही, मला अख्खी डाळच काळी झाली असं मला वाटतंय. हां, आणि नाईन्टी पेलं होतं अजून चांगलं हे करून पाच तो मला नाही पाहिजे, मग जाऊन दे मला, मी सांगत नाही, लय अवघड आहे. गेली पोलीस स्टेशनला. आता हे जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला अवधूतवाडी पोलीस स्टेशनला तिथं तक्रार केली. हद्द हद्द असतं विषय, पोलीस चौकी वेगळा, पोलीस स्टेशन वेगळं. पोलीस चौकी हे कमी असते जरा, ते रँक तिची, आणि पोलीस स्टेशन तालुका ठिकाणी असतं. तक्रार दिली त्यांनी. सा आता पोलिसांचं पोलिसांचं असं असतं तुम्हाला सांगतो, त्यांच्या गोपशात एकदा माणूस आला ना <laughs> ते कुणाचे नाहीत, आणि ते पेशाचं असं आहे की ते योग्य पण आहे, लक्षात घ्या. मला माहिती आहे काय भानगड आहे. मला अनेक जण माझ्या संपर्कात ते फार वाईट होतात आणि पहिलं वाक्य असतं, मी तुमचं चॅनल लय बघतो, सगळं पहिल्यापासून बघतो, सगळं बघतो, आणि मग त्यांचा जे हेतू आहे तो नंतर करतो. माझं काम होतं, प्रॉब्लेम आता ठीक आहे, पण लय वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. हां, काय जमत मला बायका बघा, आता काय करू मी तरी, असा विषय असतो. जे शक्य नाही ते शक्य नाही, जे शक्य आहे ते केलं पाहिजे, असा विषय. पोलीस स्टेशन तक्रार लिहून घेतली. हां, मित्र होता तुमचा, आम्ही एकत्र बसायचो बारमध्ये, तुम्ही पत्ता आहे का, बरोबर ठीक सांगतो तुम्हाला. गेले निघून, ते निघून गेले, कॉन्स्टेबल लागले कामास. वरिष्ठ असतं, वरिष्ठांनी सूचना दिल्या काही, माणूस मिसिंग आहे, काय परिस्थिती आहे चेक करा. तोवर फोन आला त्यांना की चौसाळ्याच्या डोंगरामध्ये बॉडी सापडली जळलेल्या अवस्थेत. पोलीस गेले, बॉडी पाहिली, सगळी जळली होती. आणि ते का आता बायांच्या साड्या बिड्या बघा त्या ह्याच्या असतात प्लॅस्टिकच्या, त्या आमच्या काळात पहिले नऊवारी लुगडी असायची, नऊवारी ते मग ह्याचे कापसाची असायची ती सुती. आता काय राहिले प्लॅस्टिक, प्लॅस्टिकमध्ये वाटोळं झाले फार, ती चि चिकटून बसतं, जळतं प्लॅस्टिक. अख्खी बॉडी जळली, बॉडी ओळखू आहे ना काय व्हाय ना. पण ही जी कॉलर आहे, या कॉलरचा एवढा तुकडा रंगीत कलरचा चौकोटा शर्ट असला ना, तो भगव्या कलरचा तुकडा दिसला त्या, तो जळला नव्हता, तो ताब्यात घेतला. अंडरविअरचं जी पट्टी असती वर झाड, ती दिसली. तर काय त्या सगळ्या प्लॅस्टिक पिशवीमध्ये कलेक्ट केलं, पंचनामा केला बॉडीचा असतं तसं, आता ओळख पटवणं गरजेचं होतं.
हे तिघंजण पोलीस जे तक्रार द्यायला आलते ना, हे तिघंजण उचलले. साहेब म्हणले आम्ही रातची पितो. नाही नाही नाही, आता आज तुम्हाला प्यायची गरज नाही म्हणले, चला आम्ही पाचतो तुम्हाला बरोबर आता. हां, त्यांना काय चार चारदा आणखी त्यांनाच हाणली बा, काय बानगडी हात तुकडा. मग एक जण होता त्याला, साहेब मला नाईन्टी घेऊन येतो मी, बरोबर सांगतो काय विषय नेमका. ती प्रामाणिक, मला आमचा मित्र गेलाय, हा तो हाय का नाही बॉडी कळत नाही, पण हा शर्ट त्याचाच आहे म्हणला, ही बॉडी त्या शर्ट त्याचाच तो, ती लय हुशार माणूस पेताड. म्हणजे कसं काय, त्यांनी लगेच त्यांनी मित्रांचे फोटो बिटो काढतात ना आता, सेल्फी बिल्फी काढला तर त्यांनी ते शर्ट सेम त्यांनी घातलेला होता किरणनी. म्हणजे किरणचे का. आणि शेवटचा पर्याय असतोच बायोलॉजिकल, कुठला, D N A testing. D N A testing केलं की ओकेच विषय. आता रिपोर्ट आता आत्ता घटना घडली, सगळं त्यांनी सॅम्पल कलेक्ट करून पाठवले असेल, तो विषय नाही, पण ओळख पटली होती. मग महिला कॉन्स्टेबल पुढं आल्या, त्यांची गरज होती आता. हां, बाईला हाताळायला महिलाच एक नंबर. काय कुठं कार्यक्रम राबवतो सांगता येत नाहीत पोलिसांना, त्या आतल्या गोष्टी असतात काही. त्यांनी बाई उचलली, गोपशात घेतली, ए बी सी डी ही फळ्याव कशी लिहायची ही तिला चांगलं माहीत होतं, पण एक्स वाय झेड कसं लिहायचं हे पोलिसांना माहीत होतं, लेडीज कॉन्स्टेबलला. त्यांनी बरोबर एक्स वाय झेड लिहिलं फळ्याव. झाली ना देव बोलता, ह्यो वाईट देव म्हणायचा चांगला नाही, झाली देवी बोलती ही. असं असं झालं आणि आमच्या शरीर संबंध नीट होत नव्हतं आमचं, हे तिने कबूल केलं सगळं की मी याला अशा अशा प्लॅनिंगने मारला, हे ते कबुली जबाब दिला. आता ती उचलल्यावर शिती गजन सोडून दिली बा, यांना बरं वाटलं. ते म्हणले हे बघा प्यायचा नाद वाईट आहे बा, अजिबात प्यायची नाही म्हणले. आता हे आपला जोडदार गेला, त्याला दुःख झालं, पण त्या पेताडा म्हणजे जोडीदारांच्यामुळं हे केस सॉल्व्ह झाली, हे लय महत्त्वाचं आहे. त्यांनी ते का सगळे बॉडी बिडी ताब्यात घेतली आणि ते सर ते आता जाणार बाई बाई कमीत कमी चौदा वर्ष जावे अशी अपेक्षा आहे, जाईन असं मला वाटते. एक वर्ष लग्नाला झालेला असताना एक वर्षात नवऱ्याचा हिनी काटा काढला. सोपं होतं, फक्त माझं एका वाक्यावर ध्यान द्या, ठेवा तुम्ही. तुला नाही ना आवडत, तुझं फसले लग्न, त्याला घटस्फोट दे रे, सोडून दे, पण त्याला जिवंत राहून दे ना, त्याला मारते कायला, तो तुझा नाही, तो दारूचा आहे ना, तर त्याला दारू पिऊन दे बा, काय होऊन दे, पण मारू नको त्याला. जिथं जीव आहे कायदा मोडायचा नाही, कायद्याचं पालन केलं पाहिजे. जरी कायद्याने काही वागलं तरी चालतंय, पण कायदा मोडायचा नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, लोखंड, लोखंडा इतकी ताकद असते की लोखंडाला कोणी संपू शकत नाही. लोखंड स्वतः संपतं, कसं गंज लागून. तसं तुम्ही आहात, तुमचा जो देह आहे ना, तुम्हाला कोणी संपू शकत नाही. तुमच्या होटाव मिशी लेडीज असन, कर्तबगार स्त्री आहे तुम्ही, तुम्ही फक्त स्वतःला संपू नका. आणि तुम्हाला संपवून कोण माहिती आहे का, फक्त तुमची मानसिकता, तुमचे विचार, विचार बदला, तुम्हाला कोणी संपवू शकत नाही. गंज कसा लोखंडाला खातो, तशी तुम्ही जर एखादा चुकीचा निर्णय घेतला ना तर तुम्ही संपणार आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
रामकृष्ण हरी माऊली.